जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
सेवा पंधरवड्यातून ग्राम विकासाचा संकल्प. पोर्लेतर्फ बोरगावात उत्साहवर्धक कार्यक्रम. प्रशासनाची लोकाभिमुख दृष्टी, महिलांच्या सन्मानासाठीची बांधिलकी आणि ग्रामविकासासाठीचा ठाम संकल्प यामुळे सेवा पंधरवडा अभियान गावोगावी विश्वास व प्रेरणा निर्माण करीत आहे. या अभियानाचा लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन पन्हाळा व शाहूवाडी तालुक्याचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा उपक्रमाचा भव्य कार्यक्रम पन्हाळा तालुक्यातील पोर्लेतर्फ बोरगाव येथे संपन्न झाला. या सरपंच बाजीराव कांबळे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी आपल्या प्रभावी भाषणात अभियानाचा गाभा स्पष्ट केला. शेतातील पाणंद रस्ते खुले करणे, शासकीय योजनांचे लाभ प्रत्येक पात्र कुटुंबांपर्यंत पोहोचवणे, सामान्यांची कामे जलदगतीने पार पाडणे हा या अभियानाचा केंद्रबिंदू असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. त्यांच्या विचारातून प्रशासन लोकांसाठी झटते आहे ही खात्री जनतेला मिळाली. तहसीलदार माधवी शिंदे यांनी ग्रामीण महिलांच्या सशक्तीकरणावर भाष्य केले. लक्ष्मी मुक्ती योजनेमुळे सातबाऱ्यावर पती पत्नीचे सामायिक नाव नोंदवले जाईल, खरी मालकीण हीच घराची शान ठरेल असे सांगत त्यांनी महिला सक्षमीकरणाचा नवा दृष्टिकोन मांडला. त्यांच्या शब्दातून महिलांविषयी आदर व सन्मानाची भावना प्रकट झाली. गट विकास अधिकारी सोनाली माडकर यांनी ग्राम विकासाची दिशा दाखवली. सर्व ग्रामस्थांनी एकत्रित येऊन गाव स्वयंपूर्ण करण्याचा संकल्प करावा. प्रत्येक पात्र लाभार्थ्यास हक्काचे घर मिळवून देणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे अशा शब्दात त्यांनी ग्रामहिताचा नवा मार्ग दाखवला. त्यांच्या प्रेरणादायी विचारांनी उपस्थितांना नवा उत्साह दिला. ग्रामपंचायतीच्या सभागृहात झालेल्या या सोहळ्याला भगवान काटकर, माजी उपसरपंच प्रकाश काटकर, माजी सरपंच शाहू काटकर, कुंभीचे संचालक सुरेश काटकर, अनिता कांबळे, पूजा सचिन काटकर, अमोल काटकर, मंदार काटकर, अमित काटकर, मोहन, कृषी अधिकारी माने, बाजार भोगावच्या मंडलाधिकारी नलिनी मोहिते, विस्तार अधिकारी पी डी भोसले, ग्राम महसूल अधिकारी चंदू मसवेकर, गाव कामगार पाटील महादेव काटकर, आशा वर्कर तसेच अंगणवाडी सेविका विमल कांबळे, मनीषा कांबळे, नाजुका कांबळे, ग्रामस्थ, महिला व युवकांची मोठी उपस्थिती लाभली. प्रशासनाच्या कार्यपद्धतीबाबत कौतुकाची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. ग्रामपंचायत अधिकारी ऋषिकेश गुरव व त्यांच्या स्टाफ कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचे कौतुक केले. सेवा पंधरवडा अभियान हे प्रशासन व जनतेतील सुसंवादाचे फूल आहे. शिंगटे यांची जनहितकारी दृष्टी, शिंदे यांचे महिला सन्मानाचे विचार आणि माडकर यांची विकासाची दिशा या तिघांच्या मार्गदर्शनातून पोर्लेतर्फ बोरगावातील ग्रामविकासाचा नवा अध्याय लिहिला जात आहे. हे अभियान खऱ्या अर्थाने जनतेचा विकास, प्रशासनाचा विश्वास अशी भावना दृढ करणारे ठरत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पोर्लेतर्फ बोरगावहून राम करले.